आता गाईज तर गाडी विकायची आहे, तर गाडी मस्त चमकून आणले आणि मस्त पॉलिश करतो बघा. तर बघा कोणाला पाहिजे असेल R one five red कलरची M H zero three C Q seven three seven six number plate आहे. सर्व काही डॉक्युमेंट क्लिअर आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर मला कमेंट करून किंवा डी एम करा इंस्टाग्रामला, मी तुम्हाला आम्ही प्राईस सांगू काय आहे ती. आता पडलोच तुम्ही, व्हाईट बॉल झालेला आणि तिघं तिघं सेकंडला मला उतरायला ठेवले. बघू आता कसं काय. हे बघा, कोणी पण आवड झाला तरी सेकंड मी उतरेन, कारण की मी कॉमन आहे म्हणून. हा, तसा मी बोली करून घेतले, नाही तर मला बॅटिंग भेटणार ना म्हणून. <laughs> बॅटिंगसाठी सगळा जुगाड चालू आहे. बघू आता. हॅलो गाईज, Anil salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता तुम्हाला दाखवतो मम्मीने बघा लगेच दांडी सुकट मोडायला सुद्धा घेतली, म्हणजे मोड मोडून आम्ही वाळवणार आहोत. दाखवतो तुम्हाला बघा, बघा सुपामध्ये घेतलंय मस्त बघा. या साईडला मो मोडायची आहे, ही मोडलेली आहे डोका आणि शेपटी. आणि सुहानीचा ना पाय जरा दुखतंय, म्हणजे जो आपला डोस दिला ना त्याच्यामुळे पाय तिचा जड जड झालाय. दाखवते बघा, झोपले नसती मस्तपैकी. आणि आज शाळेला सुट्टी मारली, काल गेली होती, आज सुट्टी मारली, कारण की पाय जाम जड झालाय, चालता पण येत नाही. चला आता आपण जेवायला क जेवायला घेऊ. डायरेक्ट तुम्हाला जेवताना दाखवतो आज काय जेवायला आहे, काय स्पेशल आहे जेवायला. आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा आणि नवीन असाल तर चॅनलला जाऊन पहिला सबस्क्राईब करा. आपण जेवायला घेतले, काय जेवायला घेतले बघा. इकडे अंड्याचा पोळा आहे, इकडे मस्त तीच सेम दांडी सुकट आहे, म्हणजे आधीची आमच्याकडे होती ना तिचीच मम्मीने आज मस्तपैकी रस्सा बनवलाय. आणि भात आपला बघू शकता, आणि पाण्याची बॉटल. मस्तपैकी जेवण घेतो. जर तुम्हाला कोणाला जेवायचे असेल तर या नक्की. काय
दादा, तुझी बुके मारी ना, परत परत स्टॉप करायला लागतं.
बघ काय बोलते ती. चला जेवण घेतो आणि मग पुन्हा भेटतो तुम्हाला. मस्त जेवण करून झाले, आता चालू आहे तुषारच्या इथे. दाखवतो तुम्हाला काय तुषारची वाटतं गाडी वगैरे काहीतरी विकायची आहे. आणि तिकडे आमच्या भवानी तुळजाभवानी मंदिरामध्ये काहीतरी कार्यक्रम आहे, म्हणजे बाहेरच्या लोकांचा आहे, ते गाणे बोलतात. तर बघू काय काय होतं ते तुम्हाला दाखवतो. दोन तीन दिवसात काहीतरी लगेच आपल्या गावामध्ये श्री खरवली आईची सत्यनारायणची महापूजा आयोजित केली. शनिवारी आहे चोवीस तारखेला. पण हा ब्लॉग तुम्हाला चोवीस नंतरच बघायला भेटेल, कारण की हा लेट टाकणार. माझ्याकडे तीन चार ब्लॉग अजून पडलेले आहेत, अजून दोन ब्लॉग म्हणजे झालेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. आता तुषार भाई इथं आलेला आहे, बघू त्याची गाडी बोलतो तो विकायचं आहे. गाडी का विकतोय मला पण रिझन येतं, कारण की आता फोर व्हीलर घेतली, रिक्षा दोन आहेत त्याच्या स्वतःच्या आणि टू व्हीलर होती, आता ती विकायची आहे बोलतोय.
तर कशाला विकायची ती सुद्धा विचारतो मी तुला. आता गाईज तर गाडी विकायची आहे तर गाडी मस्त चमकून आणले आणि मस्त पॉलिश करतो बघा.
अशी दाखवू नको पॉलिश करा.
मग पॉलिश करताना मग गाडी विकायची तर पॉलिश मग समोरच्यानी घेताना पण कशी गाडी टकाटक वाटतं, कारण की शोरूम वाला पण पॉलिश करूनच देतात, तू पण पॉलिश करूनच देतं. तर बघा कोणाला पाहिजे असेल R one five red कलरची M H zero three C Q seven three seven six number plate आहे. सर्व काही डॉक्युमेंट क्लिअर आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर मला कमेंट करून किंवा डी एम करा इंस्टाग्रामला, मी तुम्हाला आम्ही प्राईस सांगू काय आहे ती.
अजून ओरिजिनल पेंट आहे बरं.
तर गाडी तर विकायची आहेच आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर आम्ही सांगू तुम्हाला प्राईस वगैरे. आणि आता आलोय गॅरेजवर, रिक्षाच्या गॅरेजवर. आता त्याच्या पप्पाचा रिक्षा बनवायला दिला होता, म्हणजे पूर्ण नवीन गेला कलर वगैरे करून, आणि त्याचंच काहीतरी पार्ट वगैरे आलेत ना ते घ्यायला आलं. मग पार्ट चांगलेच आहेत, म्हणजे ते फक्त आता फिटिंग करायचे आहेत ते, म्हणजे कलर करून ठेवलेले, अर्धे अर्धे कलर नाही केले, ते आतमध्ये तसंच लावायचं म्हणून तेच पार्ट घ्यायचं होतं म्हणून आलेलो. बघू आता काय काय आहे, मी तुम्हाला डायरेक्ट आता घरी जाऊन दाखवतो. भाई आलेला आहे, घरी जाऊन ना तुम्हाला इथं दाखवतो. आलेला आहे बघा पार्ट घेऊन, सीट वगैरे होतं ते. काहीच बघू शकता तुषार कोंबड्यांना टाकतोय मस्त पैकी खाना, गहू आणि ज्वारी ना, गहू आणि ज्वारी. बघू शकता किती कोंबड्या आहेत. अजून नवीन घ्यायचे आहेत, कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. लगेच तर नाही विकणार, थोड्या दिवसांनी विकेल, महिन्या दीड महिन्याने. तेव्हा कशा अंड्यावर येतील द्या. मामा मामा कुठे मामा?
मामा बोल मामा.
तर काहीच निघालो घरी. अं, त्याला काय फुटेज पाहिजे होते त्या दिल्या मी, म्हणजे माझ्या मोबाईलमध्ये जे होता लगेच लगेच पेस खाली केला आणि त्याला देऊन टाकला त्याचे त्याचे फुटेज. त्याचा तो एडिट करील ना अपलोड करील. जर कोणाला पाहिजे असेल तर सांगू शकता तुम्ही. चला थोड्याच वेळात आपल्याला परत रस्त्यावर जायचं आहे. नानांनी फोन केला होता, की बोलतो थोडा अर्धा पाऊण तास लागेल, काहीतरी काम आहे. तुम्हाला म्हणजे आदर्शला बोलवलं आहे, आदर्शला उभं राहायला सांगितलं रस्त्यावर. बघू आता जातोय की नाही तो. आदर्शला काही काम सांगलं ना एकदम कंटाळा करतोय कामासाठी. हे बाई हे बाई हे दोघा काम चांगलं नाही ना का जाम कंटाळा येतं. हे बघ. कोणताही काम सांगून दे का लगेच कंटाळा येतं यांना. नुसतं पाठवलं ना का लगेच कंटाळा येतं यांना. आता लगेच निघलेला खाली. मी पण cricket खेळायला लागले यांच्यामध्ये, कॉमन आहे मी. वाईट आता पडलोच तुम्ही, व्हाईट बॉल झालेला. आणि तिघ तिघ सेकंडला मला उतरायला ठेवले. बघू आता कसं काय. हे बघा कोणी पण आवड झाला तरी सेकंड मी उतरेन, कारण की मी कॉमन आहे म्हणून. हा, तसा मी बोली करून घेतले, नाही तर मला बॅटिंग भेटणार ना म्हणून. <laughs> बॅटिंगसाठी सगळा जुगाड चालू आहे. बघू आता आदर्श, भावीन आणि मंथन आहे त्यांच्यात सोहम प्रथम आणि तो एक पोरगा आहे, त्याचं नाव ना मला माहिती, राज वाटतं काहीतरी, राज का काहीतरी आहे. असं तिघं तिघं आणि मी कॉमन चौथा. एक आउट झालं का माझी बारी. चला आता मंथनची बॅटिंग आले बघा. वाईट पहिलं पहिला बॉल ट्राय होता, दुसरा बॉल वाईट होता. मंथन बॅटिंग करता आता. मंथन
मग नाम तुमचे पागल समजे पागल.
मंथन नाव पागल आहे,
ए मी काय बोललो?
तूच बोललास आता.
पाच कमाल.
चल. ओ हो हो हो. मंथनला बॉल टीचचा झाला नाही. फक्त मॅच बघत राहा कंटिन्यू. बघा मंथन आवड, मंथन आवड. आता माझीच बॅटिंग. चला मी बॅटिंग करतो. मॅच खेळून दमलो दमलो घाम निघला आणि आदर्श आणि भावीन जाम चिरायला लागलं. नुसतं चल चिरके ते बघ बघ चिरक्या बोलता, नुसतं फास्ट बॉल टाकतात ना चिरताना लगे, कारण की मी चव्वेचाळीस धावा केल्या ना म्हणून लगे चिरायला लागलं. चिरक्या एकदम चिरक्या. सुहाने कोण चिरकी
आदर
बघ, तिने पण गेच केला की चिरकी नुसतं फास्ट बॉल टाकताना.
मम्मी तुझे साईड
हा बघला. चला आपण फ्रेश होऊ ना पुन्हा भेटतो मग. चला तर गाईज मस्त फ्रेश वगैरे झालो, निघालो. आता बॅनर ठेवायचे आहेत काहीतरी, बॅनर खोलून कालच ठेवायचं विसरलो मी, पण सांगितलेलं त्या एक आहे डेअरीमध्ये, डेअरीमध्ये बॅनर आहे बघू असेल तर आपण कॅबिनमध्ये ठेवू. कारण की मग मग अशी नानानी फोन केला, बोलतो बॅनर बोलतो तुम्ही बाहेरच विसरून गेलं, तर डेअरीवाल्यांनी डेअरीवाल्याच्या जवळ देऊन गेलं, चावी माझ्याकडे होती. मग आता चालू आहे बघू बॅनर आहेत की नाही, मला पण नाही माहिती, असतील तर आपण टाकू त्याच्या आतमध्ये. आणि मग आल्यावर तुम्हाला मग थोड्याच वेळाने शून्य मिनिटात पुन्हा भेटतो. चला तर बॅनर होते ते ठेवून मस्त आलेलं आहे आणि आता घरात बसले. आता जेवायला मम्मीने कोलबी केली तीच घेतो आणि मग जेवायला बसतो, कारण की आज मी एकटा लवकर जेवणार आहे आणि सुहानी दुसऱ्या कोणाला नाही, दुसरे जण बाहेर आहेत म्हणून त्याला जेवून घेतो ना मग तुम्हाला पुन्हा भेटतो. तर गाईज मस्त जेवायला बसले हो सुहानी आणि मी. बघा आम्ही काय जेवायला बनवले आज. कोलबी भात घेतले, चपात्या घेतल्या, आज मी भाकरी नाही घेतल्या, सुहानीने पण कोलब्या घेतल्या. मस्त सुहानी जेवतो बघा. सुहानी कशा लागतात कोलब्या? मस्त लागतात. मी आता मगाशी सुकट खाली, आता कोलब्या. चला जेवतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतोय. चला तर गाईज मस्त जेवण वगैरे करून झाले, आता आपण जाऊ चालायला. आणि बाई अजून अजून cricket खेळतात. अ शपथ काय बॉल मारतो, कसला डेड बीट बॉल काय करतात का माहिती काय ब्रो. चला चालायला चाललो. गाईज नानीनं बिर्याणी बनवले. नेक्स्ट लास्ट दिवस तेव्हा पण तशीच बिर्याणी बनवलेली आणि जेवायला बोललं. दाखवतो मला किती बिर्याणी बनवले. एवढी बिर्याणी राहिली ना मला जेवायलाच बोलवलं ना.
अरे मला काय माहिती तो
आता ते दिवशी सांगून गेलो का बिर्याणी बनवल्यावर मला बोलव म्हणून.
नाही का?
बिर्याणी बनवली ना का मला बोलवीत ना, मुद्दाम बोलवीत नाही.
मला तर माहिती.
ते दिवशी बोलले ना बिर्याणी बनवून मला बोलव म्हणून,
ना मला आठवण राहिली, मग तुम्ही यायचं ना.
मी लवकर जेवलो आज म्हणून, ना तर मी आलो असतो तुला त्या बरोबर जेवायला आलो असतो मी तुमच्या इथं.
तू रोज लवकर येत, आज आलेस
आज मी जरा दुसरीकडे गेलो, तिकडून आता आलो.
काम आठवायला.
चला तर गाईज निघालो मस्त चालायला नेहमीप्रमाणे. चौघ जणच आहे, खाली बघून चालावं लागतं कारण इकडे दगड पण आहेत, त्यामुळे प्रॉब्लेम होतो. तर सगळी जण मागे आहेत, मीच पुढे आज. आणि डोकं पण दुखतंय तरी पण चालायला चालू. आणि ब्लॉग पण पूर्ण नाही झाला म्हणून बनवायची इच्छा आहे म्हणून बनवतोय. आता तो पण नसतं बनवला, आज कंटाळा आले पूर्ण. जेव्हापासून cricket गेलो होतो ना तेव्हापासूनच डोका दुखायला लागलाय, म्हणून मोठा प्रॉब्लेम झाला. चला तर काही मस्त चालून आलो. आता बघू पप्पांनी कशाला फोन केलाय, जाऊ. आणि इकडे कसा तुषारांच्या घराचा म्हणजे जुन्या घराचा काम चालू आहे ना, म्हणून इथं जरा पसारा हा तुम्हाला दिसतोय, दिसतो. चल चला पटापट जाऊ घरी. आणि हे कसं वरती जरा स्लॅब वगैरे खरले ना, हे बघा कचरा घाण, हे बघ कसं होलबिल पाडल्यात म्हणजे बांबू डोकाला, हे कॉलम बिलम त्याच्यामध्ये प्रॉब्लेम झाले. आणि अजून cricket खेळतो ना आम्ही, राऊंड मारून आलो तरी.
जाना जाना निश्चित.
आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.